नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता मी इथं बनवणार आहे कांद्याची पात. इथं कांद्याची पात मी इथं साफ करून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे आणि इथं आपण ही कांद्याची पात बारीक कट करून घेऊया. आता मी इथं एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये मी एक चमचा बेसन घालून घेऊ लागले, 1 ते 1.5 चमचा आपल्याला भाजी बनवायची त्यानुसार. नमक घेतलं इथं आणि हळदी पावडर, थोडा हळदी पावडर घालून पाणी घालून बेसन व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी इथं गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये मी इथं तेल घालून घेऊ लागले. तेल गरम झालं का आपण यात 1 चमचा जिरा घालून घेऊया. जिरं तडतड करायला लागलं की आपण इथं कांदा घालून घेऊया. यानंतर बारीक केलेली आपली हिरवी मिरची आणि लसूण. यामध्ये आता आपण कांद्याची पात घालून घेऊया. कांद्याची पात पण आपल्याला छान अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कांदा आणि पात आपलं इथं व्यवस्थित परतून झालं आहे. यामध्ये आपण हळद घालून घेऊया, चवीनुसार मीठ. व्यवस्थित आपलं इथं कांदा परतून झाला आहे. यामध्ये आपण आता मिक्स केलेलं बेसन घालून घेऊया. पाणी आपल्याला हवं तेवढं आपण यामध्ये घालून घ्यायचं. आता आपल्याला हे बेसन छान शिजून घ्यायचं. आपली कांद्याची पात इथं तयार झाली. यावरती आता आपण कोथिंबीर बारीक कट करून घेतली, कोथिंबीर घालून घेऊया. घट्ट आणि खूप छान अशी आपली कांद्याच्या पातीची भाजी इथं तयार झाली. तुम्ही पण हे रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडले असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.